आज अंगारकी चतुर्थी या निमित्तानं पहाटेपासूनच मुंबईच्या सिद्धिविनायक मंदिरात भाविकांची गर्दी आपल्याला अ, पाहायला मिळते आहे. या ठिकाणी भाविक आप अ, मोठ्या संख्येने सिद्धिविनायक मंदिरात अ, दर्शन घेण्यासाठी आ- आलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. एकवीस वर्षानंतर हा योग जुळून आल्याने अ, श्रावण महिन्यात अ, अंगारकी चतुर्थी आल्याने एक भाविक आहेत ते मोठ्या संख्येने मुंबईत नव्हे तर केवळ राज्यभरातून या ठिकाणी भाविक आहेत ते मुंबईच्या या सिद्धिविनायक मंदिरात दर्शनासाठी आलेले आहेत. यंदा
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
अ, योग्य असे प्रशासनाने खबरदारी घेत कोणता अनुचित प्रकार घडू नये यासाठी देखील खबरदारी घेतलेली आहे. अ, अ, वयोवृद्ध माणसं असतील, याशिवाय अ, दिव्यांग असतील यांच्यासाठी अ, वेगळी अ, व्यवस्था करण्यात आलेली आहे. गरोदर महिला आहे त्यांच्यासाठी वेगळी व्यवस्था करण्यात आलेली आहे. अ, बसेसची सुविधा करण्यात आलेली आहे आणि योग्यरित्या सर्व भाविकांना अ, मनोभावे दर्शन करता येईल अशी व्यवस्था या ठिकाणी मंदिर प्रशासनाकडून करण्यात आलेली आहे. पहाटे तीन वाजल्यापासून भाविकांना दर्शनासाठी आहे ते अ, क- अ, दर्शनासाठी रांग आहे ते खुली करण्यात आलेली आहे. अ, पहाटे पूजा झालेली आहे, त्यानंतर अ, दुपारी देखील या ठिकाणी पूजा होणार आहे आणि एकंदरीत अ, मोठ्या संख्येने पहाटेपासूनच अ, भाविक आहेत ते अ, या ठिकाणी अ, सिद्धिविनायक मंदिरात दर्शनासाठी आलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट रोहित शिगवणसह गिरीश कांबळे, Saam TV, Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.